विधानसभा मतदारसंघातील महिला भगिनींना आजच्या रक्षाबंधनाच्या दिनी उद्घाटन सोहळ्यानिमित्त जनतेला दोन शब्द काय सांगणार?
आज आपल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये देवाभाऊ लाडकी बहीण पतसंस्थेचं उद्घाटन आपल्या पतसंस्थेचं माहेरघर असलेल्या चिखली शहरामध्ये झालेलं आहे. रेणुका मातेच्या आशीर्वादाने ही पतसंस्था आपण आपल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींसाठी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून आपल्या सर्व लाडक्या बहिणींना कमी व्याजदरामध्ये आपण व्याजदर देणार आहोत. ते घरासाठी असेल, मुलांच्या शिक्षणासाठी असेल, तिच्या स्वतःच्या उद्योगधंद्यासाठी असेल, बचत गटाच्या चळवळीसाठी असेल. सोबतच जी आपली सभासद आहे तिच्यावरती एखादी दुःखद घटना जर घडली तर अशा या दुःखद क्षणी सुद्धा ही पतसंस्था त्या कुटुंबाला आधार देण्याचं काम करणार आहे. 5 वर्षासाठीचा विमा सुद्धा आपण त्या माता भगिनींचा काढलेला आहे आणि खऱ्या अर्थाने मातृशक्तीला सक्षम आणि आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी ही पतसंस्था भविष्यामध्ये काम करणार आहे.
धन्यवाद ताईसाहेब.